मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
डॉक्टर वृषाली कंटे घुडे यांच्या फिजिओक्यूअर फिजिओथेरपी क्लिनिकचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मुरबाडमध्ये प्रथमच पूर्णवेळ अशा प्रकारचे अत्याधुनिक फिजिओथेरपी सेंटर मुरबाडकरांच्या आरोग्य सेवेसाठी सज्ज झाले असून आमदार किसन कथोरे यांनी डॉक्टर वृषाली यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. याप्रसंगी युवा उद्योजक आकाश घोडे, टी डी सी बँकेचे माजी मॅनेजर संतोष घोडे, भाजप पूर्व मंडळचे अध्यक्ष दीपक पवार, शिवसेनेचे कांतीलाल कंटे, नगरसेवक मुकेश विशे, नगरसेवक अक्षय रोठे, आर पी आयचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर, सुहास मोरे, सुधीरभाई तेलवणे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन संतोष पवार, मिलिंद मडके, संतोष माऊली चौधरी, तानाजी घागस इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुरबाड शहरातील ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मागे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीमध्ये फिजिओक्युअर फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन सेंटर उघडण्यात आले आहे. दुखणं कमी करा, हालचाल सुधरवा, नव्या जोमाने जगा या स्लोगनसोबत या क्लिनिकमध्ये पाठीचा व मानेचा त्रास, फ्रोझन शोल्डर, सांधेदुखी व आर्थरायटिस, सर्वायकल व लंबर स्पॉन्डलायसिस, फ्रॅक्चरनंतरचा पुनर्वसन उपचार, क्रीडा संधी, स्ट्रोक व पक्षाघात पुनर्वसन, सायटिका, स्लिप डिस्क, टाचदुखी, अँकल स्पर, न्यूरोलॉजिकल समस्येवर प्रभावी उपचार केले जाणार आहेत. मुरबाडकर नागरिकांसाठी खात्रीशीर उपचार केले जाणार असून माफक शुल्कात चांगली आरोग्यसेवा देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे यावेळी डॉक्टर वृषाली कंटे घुडे यांनी सांगितले.
आपण फिजिओथेरपी सेंटर ओपन केलं आहे. फिजिओथेरपी म्हणजे भौतिकोपचार. भौतिकोपचारमध्ये काय येतं की आपण मेडिसिन्स म्हणजे गोळ्या, औषधं न देता मशीन किंवा एक्सरसाइज याच्याने आपले आजार बरे करतो. आता ह्या आजारांमध्ये काय इन्क्लूड होतं, काय येतं? मणक्याचा आजार, जसं की आपली गादी सरकते, नस दबते, सियाटिका म्हणून आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे सियाटिका काय असतं. डॉक्टर बोलतो की सियाटिका आहे, पण आपल्याला माहिती नसतं सियाटिका काय आहे. तर आपल्या दोन मणक्यांमधलं अंतर वाढतं किंवा कमी होतं, त्याच्यामध्ये आपली नस दबली जाते, मग पायाला मुंग्या येणं हे सगळं चालू होतं. ठीक आहे. नंतर मग फ्रोझन शोल्डर. आता डायबेटिक पेशंट्स असतात, डायबेटिक पेशंट्समध्ये मोस्टली फ्रोझन शोल्डर कॉमन आहे. नंतर मानेचं, मानेचं तर आता कॉमनच झालंय. कॉमन म्हणजे कसं, लहान मुलं लहानपणापासूनच हे करतात, मोबाईल यूज करतात. आता आपला मोबाईल आपण किती वाकून बघतो तेवढं आपल्या मानेवर वजन असतं, तेवढं आपली मान आपली कॅपेबल नसते मान, आपला स्पाईन स्ट्रेट असतो, त्याला कर्वेचर्स असतात, पण आपण वाकल्यामुळे पूर्ण मानेचा लोड खाली जातो, त्याच्याने मानेच्या मणक्यामध्ये गॅप पडतो किंवा नस दबली जाते. तर हे नॉर्मल झालंय. किंवा फ्रॅक्चर झालं, फ्रॅक्चर नंतर ऑर्थो ऑपरेट करतो. हं?
डॉक्टर्स ऑपरेट करतात, नंतर मग काय होतं, स्टिफनेस येतं. आता स्टिफनेस कसा घालवणार? तुमचे स्नायू कडक होऊन जातात. स्टिफनेस घालवण्यासाठी आपण एक्सरसाइज देतो किंवा मोडॅलिटीज लावतो, ज्याच्याने आपला पाय किंवा हात परत बेंड होतो, आपण परत रिकवर होतो, आपण आपलं जे कार्य काम करतोय ते परत करायला चालू करतो.
ग्रामीण भागासाठी हे परवडू शकते का?
हो, नक्कीच.